तुमचे पण पाय काळवंडलेत का? म्हणजेच टॅन झालेत का? पाय काळे झालेत म्हणून खूप खराब दिसतात म्हणून तुम्हाला ऑकवर्ड वाटतं का? पाय छान नाही म्हणून तुम्ही पण स्टायलिश फुटवेअर वापरणं टाळता का? मग याचं सोल्युशन आजच्या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घ्या. आपण छान दिसायला हवं असं आपल्याला वाटतं, हो ना? मग आपण प्रामुख्याने चेहरा, मान, हात याकडे लक्ष देतो, पण पायांकडे आपण पुरेसं लक्ष देतो का? नाही. कधी उन्हाळ्यामध्ये, कधी जास्त वेळ पाण्यात काम केल्यामुळे, धुळीमुळे आपले पाय काळे पडतात. रोजच्या धावपळीत आपण आपल्या पायांकडे लक्ष देतच नाही. काळे पडलेले पाय अजिबात चांगले दिसत नाहीत. अशा काळवंडलेल्या पायांचा जर tanning आहे ते दूर कसं करायचं तेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर वन, बेसन दह्यापासून तयार केलेला पॅक. सौंदर्य तज्ज्ञांच्या मते बेसन आणि दह्यापासून तयार केलेल्या पॅकने तुम्ही पायाचा काळेपणा दूर करू शकता. सर्वात आधी एका भांड्यात एक चमचा बेसन टाका, आवश्यकतेनुसार दही घालून पेस्ट बनवा. दहा ते पंधरा मिनिटं पायांवर पेस्ट लावा. ठेवल्यानंतर तुम्ही ते साध्या पाण्याने वॉश करून घ्या. दुसरं, ॲलोवेरा जेल. पायावरील टॅन काढण्यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेल देखील वापरू शकता. ॲलोवेरा जेल एका भांड्यात काढून घ्या. त्यानंतर पंधरा मिनिटं पायांवरती ते अप्लाय करा. मग दहा मिनिटांनी पाय साध्या पाण्याने तुम्ही थोडंसं रब करत धुवून घ्या. असं केल्याने तुम्हाला नक्कीच परिणाम दिसून येईल. तिसरं, बटाट्याचा रस. तुम्ही बटाट्याचा रस पायाला लावू शकता. रस तयार करण्यासाठी बटाटा घेऊन त्याचा रस काढून घ्या. सुमारे दहा ते पंधरा मिनिटं पायांवरती रस लावून ठेवा. नंतर कोमट पाण्याने पाय धुवून घ्या. पाण्याने पाय धुतल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. रोज हा उपाय केला तर तुमच्या त्वचेत तुम्हाला लवकर फरक दिसून येईल. चौथं, लिंबू आणि मध. लिंबाचा रस त्वचेसाठी ब्लीचिंग एजंट म्हणून काम करतो. एक मोठा चमचा मध, दोन मोठे चमचे लिंबाचा रस एकत्र करून तुम्ही तयार करून ते पॅक पायाला अप्लाय करा. पंधरा मिनिटांनी पाय धुवून घ्या. नंबर पाच, संत्री साल पावडर. संत्र्याच्या सालीचा जो वापर आहे तो करूनही तुम्ही पायावरील टॅन काढू शकता असं तज्ज्ञांचं मत आहे. सर्वात आधी संत्र्याची जी सालं आहेत ती उन्हात वाळवा. त्यानंतर मिक्सरमध्ये टाकून पावडर तयार करा. आता अलीकडे ना मार्केटमध्ये संत्रा साल पावडर इझिली मिळते, ती तुम्ही इथे वापरू शकता. पावडरमध्ये एक चमचा कच्चं दूध घालून पेस्ट तयार करा. तयार केलेली जी पेस्ट आहे पायावरती लावा. दहा ते पंधरा मिनिटं ठेवा आणि नंतर वॉश करून घ्या. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही हे वापरू शकता. आता हे जे काही उपाय सांगितले ते सगळेच वापरायला हवेत का? तर उत्तर आहे नाही. मी या एका व्हिडिओमध्ये पाच उपाय सांगितलेत, त्यातला तुम्हाला जो सोयीस्कर वाटेल ना तो उपाय करा. आणि एक वेळेला जेव्हा तुम्ही एक उपाय करता तेव्हा तोच उपाय साधारण एक महिना ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा परिणाम कसा होतोय हे तुम्हाला कळू शकेल. सतत दररोज एक नवीन उपाय करायला जाऊ नका, त्याचा परिणामही तुम्हाला लवकर जाणवू नाही शकणार. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.